राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावची चवमध्ये. तर मंडळी, आज बनवायची आहे आपल्याला आयुर्वेदिक भाजी आणि ते पण चक्क 100 वर्ष आयुष्य देणारी बरं का. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की बुवा ही भाजी नेमकं आपल्याला 100 वर्ष दीर्घ आयुष्य कसं देते? तर मंडळी, 100 वर्ष आयुष्य जगण्यासाठी ना आपल्या हाडातील कॅल्शियम खूप महत्त्वाचं आहे बरं का. आणि जर आपल्या हाडातील जर कॅल्शियम कमी जर पडलं ना तर आपल्याला गुडघेदुखी होती, कंबरदुखी होती, मणकेदुखी होती, म्हणजे सर्व हाडाचा आजार हा सुरू होतो. मग हातापायाला मुंगे येणं असू द्या. तर मंडळी, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून हेच सांगणार आहे, जर आपल्याला 100 वर्ष आयुष्य जगायचं असेल तर आपल्या शरीरामध्ये कॅल्शियम हे फार महत्त्वाचं आहे बरं का. आणि कॅल्शियम वाढण्यासाठी आपण काय काय करत असतो, दही खातो, दूध खातो, तूप खातो, गूळ खातो, हावरी खातो, असे भरपूर असे पांढरे पांढरे आणि सफेद सफेद पदार्थ खात असतो. तर मंडळी, ह्या पदार्थाने काय होतं, 40 वर्षापर्यंत आपल्या शरीरामध्ये ना म्हणजेच हाडामध्ये कॅल्शियम हे टिकून राहतं, पण 40 वर्षाच्या नंतर आहे ना आपल्या हाडातील कॅल्शियम हे वितळायला लागतं. पण मंडळी, निसर्गाने आणि प्रकृतीने अशा काही आयुर्वेदिक भाज्या दिलेल्या आहेत ना, तुम्ही जर ह्या भाजीचं सेवन केलं ना, तुमचं 40 वर्षाच्या नंतर काय, 60 वर्षाच्या नंतर काय, तुमच्या शरीरातील आणि हाडातील कधीच कॅल्शियम कमी होणार नाही बरं का. म्हणजेच मंडळी, तुम्हाला गुडघेदुखी असू द्या, सांधेदुखी असू द्या, मणकेदुखी असू द्या, पाठदुखी असू द्या, कुठलाही त्रास असू द्या, डोकेदुखी असू द्या, डोळ्याची नजर असू द्या, ही जर भाजी तुम्ही जर खाल्ली तर तुम्हाला कधीच त्रास जाणवणार नाही आणि म्हातारपण येणार नाही आणि तुमचे हाडे अजिबात ढिसूळ होणार नाही. आणि हे मंडळी झाड ही निसर्गाची ताकद आहे बरं का. ह्या झाडामुळं आणि ह्या झाडांनी जी दिलेली आयुर्वेदिक भाजी आहे ना आपल्याला, त्या आयुर्वेदिक भाजीनी ना तुमचे दात दुखी असू द्या, दाढ दुखी असू द्या, दातातील किडा असू द्या, डोळ्याची नजर असू द्या, डोळे चिपडत असू द्या आणि डोकेदुखी कसलीही असू द्या. तर मंडळी, सुरुवातीला पायातली चप्पल काढून घ्यायची आहे, कारण की हे झाड आहे ना, ह्या झाडामध्ये श्री दत्तगुरूंचा निवास असतो बरं का. आणि हे दत्तगुरूंचं झाड मानलं जातं आणि ह्या मंडळी झाडामध्ये भरपूर अशी ताकद आहे. पूर्वी जेव्हा आपले आजी आजोबा पंजोबा यांच्या काळामध्ये काही पिकत नव्हतं आणि भरपूर अशा त्यांना काहीच गोष्टी नव्हत्या खाण्यासाठी, जसं की आज आपण वांगे, बटाटे, कोबी असं काही प्रकारचे विविध विविध प्रकारच्या पालेभाज्या खात आहोत ना, त्या पालेभाज्या आपल्या जुन्या लोकांना भेटत नव्हत्या. तर मंडळी, माझे वडील सांगतात, आई सांगते, आजोबा पण सांगत होते त्यांना की बुवा ही भाजी त्यांनी भरपूर दिवस खाल्ली बरं का आणि वर्षानुवर्ष ही भाजी खात आलेली आहेत. पण धावत्या युगामध्ये आपण ही आयुर्वेदिक भाजी नेमकं विसरलोच आहोत. ह्या भाजीमुळे आहे ना तुम्हाला शरीरामध्ये कुठलाच आजार होणार नाही, एक लक्षात घ्या तुम्ही, माझ्यावर विश्वास करा. तुमची दातदुखी असू द्या, दाढदुखी असू द्या, कुठलाही त्रास असू द्या, डोळ्याचे विकार असू द्या, म्हणजे हा कुठलाच आजार आपल्या शरीरामध्ये राहत नाही. मंडळी, आपल्या शरीरामधून आहे ना सर्व आजार पळून जातात बरं का ह्या उंबरदोड्याच्या भाजीमुळे. आलं तुमच्या लक्षामध्ये?
भरपूर उमरा आलेत पहा ना.
हो मंडळी, झाड तर बघू शकता किती मोठं झाड आहे, आणि बुडापासूनच उंबरं सुरू झालेले आहे, बघू शकता इथं.
बुडापासूनच आले तर.
आता तुम्हाला लक्षातच आलं असेल की बा किती सुंदर सुंदर फळं आहेत उंबराच्या झाडाला. भाग्यश्री, उंबरं दिसले ना?
हो, लईच आले तो.
बघू शकताय मंडळी कसं गच्च भरलेलं आहे झाड.
हे बघू शकता, आलं तुमच्या लक्षामध्ये, ही आहे मंडळी निसर्गाची ताकद आणि हीच ताकद आपण विसरलेलो आहेत बरं का.
अहो जुने लोक त्याच्यामुळेच हे भरपूर आयुर्वेदिक झाड आहे ना, जुने लोक एक एक दिवस फक्त हे फळावर राहायचे तरी पण निरोगी असायचे ते, कधीच त्यांना कोणता आजार झाला नाही.
बरोबर आहे ना?
सगळ्यात महत्त्वाचा या उंबराच्या झाडाचा फायदा असा, आपण जर याच्या मुळ्याचं पाणी पिलोत ना तर आपली पूर्ण उष्णता गायब होऊन जाते, दूर होऊन जाते. तर त्याच्या मुळ्याचं पाणी पिलं पाहिजे. आणि हे फळसुद्धा खूप थंड असतं बरं का. आता आपण भाजीसाठी उंबरं तोडून घेऊ. मस्त भरपूर गडाचे गड आलेले आहेत. द्राक्षाचे गड कसे असते तर तसेच दिसते आहे ना.
हो, लय छान.
कुणी म्हणाल का हा उंबराचा घड आहे म्हणून?
नाही नाही नाही,
किती दाट त्याची फांदी पण दिसाना आतमध्ये. उंबरं तर भरपूर आहेत, पण आपल्याला जेवढी भाजी बनवायची ना तेवढंच घेतलंय टोपली भरून. कसं मस्त हिरवगार शेत दिसतंय आपलं. आपण कोथिंबीर घेऊ आता.
भरपूर असे उंच उंच वाढली बरं का.
हो, भरपूर वाढली.
मंडळी धन्यासाठी ठेवली बरं का कोथिंबीर. मंडळी बघू शकता किती असं उंच मोठं झाड आहे उंबराचं.
हा आपला लोणच्याचा आंबा आहे, किती बार आलाय पहा त्याला. आता आभाळ पण भरपूर आलाय. आपण झटपट भाजी बनवू.
भाग्यश्री, मी शेंगा फोडून घेतो हा.
हो घ्या ना.
मंडळी असं काय पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे ना, अगदी 10 मिनिटामध्येच पाऊस येणार आहे बरं का. एवढी शेंगदाणे घेतली बरं का फोडून.
हो बस. आपले उंबरं असे तोडून घ्यायचे आणि पाण्यामध्ये टाकायचे इथं, स्वच्छ धुवून घ्यायचे इथं.
मंडळी भरपूर ताई आहे, दादा आहे, त्यांचे असे प्रश्न असतात की ह्या उंबरामध्ये ना पाकोळ्या असतात म्हणजे चिलटं ना भाग्यश्री, तर त्याचं उत्तर देतो मी तुम्हाला.
हो,
जेव्हा उंबरं प्रचंड पिकतात ना, ते उंबरं पिकल्यानंतरच त्या उंबरामध्ये प्रचंड असे चिलटं आणि होत असतात नाही का.
चिलट होत असते तर. हो
आणि इतकी काय खमंग आणि टेस्टी भाजी लागते ना खाण्यासाठी, बरोबर ना.
हो.
बघू शकता उंबरामधील कॅल्शियम. असं गावाकडे आमच्या वारा वाहतं बरं का पाऊस येण्याच्या अगोदर, खूप अकराळ विक्राळ रूप असतं निसर्गाचं, बघू शकताय. आणि लवकरच पावसाचं आगमन इथे होणार आहे.
अशा पद्धतीने आपल्याला सगळे उंबरं चिरून घ्यायचे इथं. चूल पेटवून घेतली आणि कढई पण ठेवून घेतली. कढईमध्ये आपण पाणी टाकून घेऊ. आपल्याला उंबरं शिजायला टाकायचे इथं. पाणी उकळून घ्यायचंय आणि नंतरच आपल्याला उंबरं शिजायला टाकायचे पाण्यामध्ये. पाण्याला खळखळ उकळी आली. आपण आता हे चिरून घेतलेले उंबरं टाकून घेऊ याच्यात. चांगले शिजून घ्यायचे इथं. आपण टोमॅटो कांदा चिरून घेऊ. वारं भरपूर सुटलंय, ते काही शांत व्हाय नाही अजून. थेंब पण यायला लागला एक अर्धा. उंबराची काळी भाजी पण खूप छान लागते बरं का खायला. आपले उंबरं छान असे शिजले तर सगळं पाणी आटून गेलंय. आपण आता काढून घेऊ खाली.
शेंगदाणे भाजून झाले तर तेल टाकून घेऊ कढईत. कांदा टाकून घेऊ. कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतलाय, आपण टोमॅटो टाकून घेऊ परतायला. आपण याच्यामध्ये आता तिखट टाकून घेऊ. हळद, 1 चमचाभर धना पावडर, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, 1 चमचाभर कांदा लसूण मसाला. मसाले चांगले परतून घ्यायचे. याच्यामध्ये टाकून घेऊ चिरून घेतलेली कोथिंबीर.
मंडळी, असा चुलीवरील मसाला खूप छान लागतो बरं का खाण्यासाठी. मी नेहमी खात असतो भाकरीसोबत, बरोबर ना भाग्यश्री?
हो,
मला खूप आवडतो असा मसाला.
सगळा मसाला चांगला परतलाय. आता आपण हे शिजून घेतलेले उंबरं टाकून घेऊ. छान अशी परतून घ्यायची. मस्त आरावर आपली भाजी छान अशी परतली. आपण आता शेंगदाण्याचा कूट कुटून घेतलाय ते टाकून घेऊ. सुगंध तर खूप छान सुटलाय बरं का भाजीचा आपल्या.
हो बरोबर आहे ना. आणि मंडळी, आपण लसूण, कांदा, टोमॅटो, मसाले आणि शेंगदाणे असे सर्व पदार्थ टाकलेले आहेत बरं का भाजीमध्ये. अशी काय सुंदर मंडळी भाजी लागते नाही खाण्यासाठी. वा वा वा, आताच किती खमंग सुगंध आलाय ना.
हो, आपली भाजी खाण्यासाठी तयार झाली. आपण आता कढई खाली घेऊ उतरून.
मंडळी, या निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपण आता गरमागरम भाजीची चव बघणार आहोत. भाजी तर पण खूपच छान शिजली बरं का. तर मंडळी, मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही आठवणीने जेवायला या बरं का. गरमच आहे बरं का भाजी, आणि गरमागरम भाजी इतकी छान लागते ना खाण्यासाठी.
चवीला कशी झाली हो भाजी?
भाग्यश्री, खूपच छान झाली बरं का आजची भाजी.
चांगली झाली का? चवदार झाली?
लय छान, कालच्या भाजीप्रमाणेच झाली. पोट भरल पण मन भरणार नाही, इतकी स्वादिष्ट भाजी झाली बरं का मंडळी.
का कालची पण छान झाली ती. तर चला, तुम्हाला आजच्या उंबराच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा बरं का. आणि ही भाजी खूप आयुर्वेदिक आहे, तुम्ही पण अशा पद्धतीने बनवून खात जा. पिकलेले पण फळं खात जा उंबराचे. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
मी भाकर सोडून हे कच्चे उंबर खात आहे बरं का, कारण की इतके भारी काजू बदाम सारखे आपले उंबर शिजलेले आहेत ना, आणि मी कोरडेच खात आहे बिना भाकरीसोबत. असे इतके छान लागत आहे ना खाण्यासाठी. खरोखर तुम्ही ही भाजी नक्की बनवा आणि नक्की खा बरं का.